काव्यपंक्ती. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. भावार्थ, श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ पसरते. क्षणात पाऊस पडतो तर दुसऱ्या क्षणाला ऊन पडते. ऊनपावसाचा हा लपंडाव पाहून मन आनंदाने फुलून येते. काव्यपंक्ती. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभोमंडपी कुणी भासे. भावार्थ, वर आकाशात इंद्रधनुष्याचा दुहेरी गोफ विणलेला दिसतो. इंद्रधनुष्य उमटलेले पाहून असे वाटते की कुणीतरी आकाशाच्या मंडपाला पवित्र तोरण बांधले आहे. काव्यपंक्ती. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळची ते, उतरुनी येती अवनीवरती ग्रहगोलाची की एकमते. भावार्थ, आकाशात उडणाऱ्या बगळ्यांची रांग पाहून असे वाटते की जणू कल्पक फुलांचा तो हार आहे आणि जमिनीवर बगळ्यांची रांग उतरताना पाहून ग्रहगोल एकत्रपणे धर्तीवर उतरले आहेत. काव्यपंक्ती. खिल्लारे ही चरती राणी, गोपही गाणी गात फिरे, मंजूळ पावा गाय तयाचा श्रावण महिमा एकसुरे. भावार्थ.
भावार्थ, हिरव्या बाळरानावर गायी गुरेवासरे मजेत गात आहेत आणि गुराखीसुद्धा आनंदाने गाणी गात फिरत आहेत. गुराख्यांच्या सुरेल बासरीतून निघणारे सूर जणू श्रावणाची महती गात आहेत.
काव्यपंक्ती. सुवर्णचंपक फुलला, विपिनी रम्य केवडा दरवळला, पारिजातही बघता भामा, रोष मनीचा मावळला. भावार्थ, सोनचाफा फुललेला आहे आणि रानामध्ये सुंदर केवडा दरवळत आहे. फुललेले पारिजातकाची फुले पाहून सत्यभामाच्या मनात असलेला राग जसा विरून गेला तसे आपले मनही पारिजातक पाहून निवळते. पावत सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री खुडती. फुलमालांसारख्या सुंदर मुली सजूनजून हातात सुंदर परडी घेऊन मधुर आवाज करीत निर्मळ मनाने सुंदर फुले पाने खुडत आहेत. काव्यपंक्ती. देवदर्शना निघती ललना, हर्ष मायना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. भावार्थ, देवाचे दर्शन घेण्यासाठी सुवासिनी स्त्रिया मंदिराकडे जात आहेत. त्यांच्या हृदयात आनंद मावत नाही. त्यांच्या प्रफुल्लित चेहऱ्यावर श्रावण महिन्याचे गोड गाणे जणू उमटले आहे. ते गाणे त्यांच्या मुखावरून वाचता येते. चला तर आता आपण कवितेतल्या काही शब्दार्थांचा अभ्यास करूया. शब्दार्थ. मासी महिन्यात, हर्ष आनंद, मानसी मनात मानस मन, शिरवे थोडाच वेळ पडलेला जोराचा पाऊस, जलद ढग, बला कमाला बगळ्यांची रांग, कल्पसुम कल्पतरूचे फूल, अवनी पृथ्वी, खिल्लारे गाई वासरे, विपिनी राणी विपिन रान, भामारोष सत्यभामेचा राग, संध्याराग संध्याकाळचे रंग, ललना स्त्री स्त्रिया, खिल्लारे गाई वासरे, विपिनी राणी विपिन रान, भामारोष सत्यभामेचा राग, संध्याराग संध्याकाळचे रंग. या कवितेत भामारोषचा उल्लेख आहे, त्याविषयी थोडक्यात. भामारोष श्रीकृष्णची पत्नी सत्यभामा रुसली होती, तेव्हा तिचे मन वळवण्यासाठी कृष्णाने तिला स्वर्गातून पारिजातकाच्या फुलांचे झाड आणून दिले आणि तिचा राग गेला अशी पुराणातली कथा.